आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Deola Malegaon या राज्य महामार्गावरील पिंपळगाव वाखरी येथील एम के पेट्रोल पंपावर सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास तीन जणांनी पंपावरील कामगारास कोयत्याचा धाक दाखवून मारहाण करून रोख रक्कम सहा हजार एकशे चाळीस रुपयाची जबरी चोरी करून तिथून पळ काढल्याची घटना घडली होती. तीनही आरोपींविरुद्ध देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत देवळा पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की देवळा मालेगाव रस्त्यावरील पिंपळगाव वाखारी येथील इंडियन ऑइलच्या एम के पेट्रोल पंपावर सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास सचिन बाळू आहिरे, रोशन बाळू आहिरे, दोघे राहणार दहिवड, तालुका देवळा व कुणाल संजय पवार, राहणार कनकापूर, तालुका देवळा हे विना नंबरची बजाज पल्सर घेऊन पेट्रोल भरण्यासाठी आल्यानंतर त्यांनी अजय बनवारीलाल यादव, वय तीस, राहणार सुजनी पुत्र कत्रोवली, तालुका राणीगंज, जिल्हा प्रतापगड, राज्य उत्तर प्रदेश, हल्ली राहणार पिंपळगाव वाखरी या पंपावरील कामगारास पकडून खाली पाडले. त्याला मारहाण केली. यातील एकाने कोयता दाखवून धाक दाखविला. दुसऱ्याने त्या कामगाराच्या खिशातून जबरदस्तीने सहा हजार एकशे चाळीस रुपये काढून चोरी करून ते सर्व पळून पळून गेले. अजय बनवारीलाल यादव यांच्या फिर्यादीवरून देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेची पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांनी दखल घेत वरील तिन्ही आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बी एन सोनवणे व पोलीस पथकाने सीसीटीव्ही मदतच्या साह्याने तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या साह्याने तिन्ही आरोपींना ताब्यात घेत त्यांना पोलीस कोठडी सुनावली. ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.